राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाठीमागं धुक्याची झालर बघितली का? अख्खी नदी आच्छादून टाकली. आणि ही खरं निसर्ग आहे, हे खरं जीवन आहे. हा, याचा मनमुराद आनंद घ्या. थंडीला वाईट म्हणू नका. थंडीत आपलं शरीर अशी ऊर्जा साठवून ठेवतं जी आपल्याला उन्हाळ्यात कामी पडते. त्याच्यामुळं थंडीचा योग्य आनंद घ्या आणि थोडंसं माझ्यासारखं आजारी पडलं तर थोड्या गोळ्या औषधं बी खावा, त्याला इलाज नाही. आजची जी घटना आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, आपल्या बसचं बुकिंग टोटल पूर्ण झालेलं आहे तुमच्या आशीर्वादाने. आता कोणाला यायचं असेल तर ते रेल्वे किंवा प्रायव्हेट गाडी यांनी येऊ शकतात. मी तुमच्यासाठी तिथे 2 दिवस उपलब्ध आहे, फोन करा नंतर. सोलापूर शहरात, प्रॉपर शहरात घडलेली घटना आणि विषय कसा आहे काय आहे तुम्हाला इसकाटून सांगणं माझं काम आहे. उन्नव सदर बाजार नावाचं बाग आहे तिथं आणि त्या ठिकाणी मुर्गी नाला परिसर म्हणून फेमस आहे. हे शहरात असं गेलं ना बऱ्याच ठिकाणी तुम्हाला सांगतो, कुठल्याही शहरात जा तुम्ही, काही ठिकाणी असा लय बकालपणा, कचऱ्याची डी, काळी झरणारी नाली वाथी वासबीस ती, त्यामुळं ग्रामीण भागातल्या माणसाचा आहे ना जीव असा गुद मारून जातो त्या ठिकाणी. राहण्याची इतकी अडचण, 4 बोटा 2 बोटावून त्या जागेवरून बांधणं, एकावर एक एकावर एक 2-3 मजली बांधायचं, असं पत्र्याचं वर बांधायचं, शिड माणूस जाईन एवढी शिडी करायची, अशा प्रकारचा परिसर. आणि त्या ठिकाणी आयुब हुसेन सय्यद 50 वर्षीय व्यक्ती राहते. पुरुष नाही, स्त्री नाही, व्यक्ती आहे तृतीयपंथी. ही जी तृतीयपंथी व्यक्ती आहे, ह्या व्यक्तीचं एक वैशिष्ट्य आहे. त्यांचं ते दान तर मागायचे, त्यांचं काय असन ते सगळं करायचे देवाचं, पण ह्या व्यक्तीला समाजसेवेची विशेष आवड होती. कोणाचा रेशनिंगचा प्रॉब्लेम, कोणाचा लाईट बिलाचा प्रॉब्लेम, कोणाचं काय, हे बसल्या बसल्या तिथं जाऊन स्वतः प्रत्यक्षात कार्यालयात जाऊन त्या माणसाला मदत करायची. देवगुणी माणूस म्हणजे असं. ह्या माणसाच्या बाबतीत घडलेली घटना आहे. आणि घटना कशी आहे बघा, एकटंच राहायचं, पण त्या व्यक्तीला एक शोक होता. आता कुणाला कशाचा शोक, कुणाला कशाचा शोक, आवड असणं साहजिक आहे. आपल्या संविधानानुसार प्रत्येक व्यक्तीला विचार स्वातंत्र्य आहे, भाषण स्वातंत्र्य आहे, संचार स्वातंत्र्य आहे, त्याप्रमाणे कसे कपडे घालायचे ह्याचं सुद्धा स्वातंत्र्य आहे, लक्षात घ्या. हे जे अय्यूब सय्यद आहेत, ह्यांना आवड होती की पैसे 4 पैसे जमा झाले की हळूहळू हळू त्याचं सोनं करायचं बा. किती साठवलं असेल, 50 ते 60 तोळे सोनं साठवलं. 60 तोळे म्हणजे not joke. आज 2-4 दिवसापासून तर मरणाचा बाजार वाढल्या सोन्याचं. कर्णावळ पकडून 1 लाख नुसतं आपण म्हणतो सोनं 1,40,000 झालं, सोनं 1,35,000 झालं, असं नसतं. ज्यावेळी तुम्ही दुकान पाऊल ठेवता आणि म्हणता अहो हो काय पेपरला आले, हो गुगलला बघा 1,40,000, बरोबर आहे म्हणले सोनं 1,40,000 रुपये तोळा, पण GST कर्णावळ हे सगळं प्रकरून 10-15 हजार रुपये वाढतात, म्हणजे सोनं झालं 1,60,000 रुपये. ध्यानात ठेवा, त्याशिवाय पर्याय नाही. 60 तोळे सोन्याची किंमत जर काढली तर फार 80-90 लाखाच्या घरात जाते. तेवढं सोनं ही व्यक्ती घालून फिरायची, सगळीकडे फेमस होते, सगळं म्हणजे चांगलं होतं. आता त्यांच्या डोक्यात असं आलं ह्या आयुब सय्यदच्या तृतीयपंथीच्या की आपल्याला आता जी इलेक्शन लागल्या त्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आपल्या प्रभागातून उभं राहायचं, आणि त्यांनी त्या प्रभागामध्ये प्रचार पण चालू केला. उभं राहणारच होते फिक्स, लोकांचा सपोर्ट होता कारण त्यांची कामं केली होती. म्हणले राहा, असं काय नाही, ह्या अशा पदांच्यापर्यंत तृतीयपंथी गेलेले आहेत, त्यांनी काम केलेले आहे, असं काही विषय नाही त्यात. झालं म्हणले आता राहतो उभा, आता कार्यकर्ते पाहिजेत ना, कार्यकर्ते म्हणून त्यांनी आजूबाजूच्या परिसरातील तरुणांशी ओळख वाढायला सुरुवात केली, आपल्याला प्रचार करायचा, हे करायचं, सगळ्यांशी गोड बोलून अमकं तमकं. याच्यात त्यांना 3 कार्यकर्ते गावले बुवा जवळचे. एक तर परिचित होता, त्याचं नाव आहे आफताब इसाक शेख. हा इंस्टाग्रामवरून मित्र झाला त्यांचा. आणि ही व्यक्तीचं असं आहे तृतीयपंथीय की त्यांचं इंस्टाग्रामला असे व्हिडिओ असायचे, असे रील्स असायचे की त्या लाखोनी व्ह्यू मिळायचे, फेमस व्यक्ती अगदी. त्या फोनच्या संदर्भातून सोशल मीडियाच्या माध्यमातून हा माणूस संपर्कात आला, आफताब इसाक शेख. यशराज उत्तम कांबळे ते त्याचा मित्र, मित्राचा मित्र त्याचा मित्र. आणि 3 नंबरला आहे वैभव गुरुनाथ पनगुले, हा लातूरचा आहे. हे तिन्ही पण मित्र ध्यानात ठेवा. मग ह्या 3 मित्रांनी सगळं व्यवस्थित चालले, पण तुम्हाला माहिती आहे का की कुणाच्या पोटात कधी काय पापीन सांगता येत नाही. हे कलियुगी आहे. आपण 60 तोळे सोने घालून एकटे राहतो, सोने घालून आपल्या खोलीत ते असतं, आपल्याला सिक्युरिटी नाही, फक्त CCTV कॅमेरे होते. थोडी दक्षता घ्यायला पाहिजे ह्या माणसाने, किंवा कोणाचीही वाईट नजर पडू शकते, कारण एवढे मोठे पैशाचा विषय, 100 रुपयासाठी लोक नरडा कापतात. लय लांब कशाला, अगदी एकदा 10 रुपयाच्या चहावरून खून पडतात पुण्यात, 10 रुपयाच्या चहावरून धक्का लागला तरी कोण कोणाचा खून करते, गाडीला गाडी घातली तरी खून करते. अशा भयंकर वातावरणात आपण जगत आहे. लोकांची हे उडाले पार औषधाचं चिकन खाऊन मेंदू नाही राहिलं लोकांना, जनावर झाल्यात असे. मला ते कधी कधी सिटी मुंबईत गेला, मुंबईत पुण्यात बिण्यात असे ते झॉम्बीसारखे दिसतात लोक सगळे, खतरनाक असतात काय काय. आणि त्यात नवं तरुण तो काय काय असे इकडून इकडून बाधारलेलं, वर लाल केलेलं, ते तर नुसते असेच असतात बाबा, दुरंदरच असतात नुसते. हा कवा कोणा काय त्याने वार करतो, लय खतरनाक. म्हणजे आपलं चुकलं तरी त्या असं वाटतं 10 वेळा त्या पाया पडावं बुवा, अशी लोक आहेत. काय पोलिसांचा दाग कमी होत चालला आहे, ध्यानात ठेवा. हे तिघांनी म्हणले आज खर्च पाहिजे तुमचा गुरुजी. ते म्हणले या आपल्या वरच्या रूमवर आपण खर्च करू, पार्टी पाहिजे, पार्टी करू. मग ह्या पार्ट्यांचा हिशोब बऱ्याच वेळा असा असतो, माणसाप्रमाणे क्वार्टर ठरवली जाते. साधारण तिघं चौघं जर असतील तर अख्खा खांबी असतो 4 क्वार्टरचा, आणि एखादी क्वार्टर वर लागते, वर डोस लागतोच थोडा जास्त किक बसायसाठी, ते आतलं जगी. कुणी काय स्वयंपाक करीत नाही काय नाही, रस्त्याने फिरलं की ते लाल रंग टाकलेलं, त्याने पोटाचा कर्करोग होतो, अशा प्रकारचे 5-5 लिटरची केंड भरलेले ते चायनीजची गाडी असतात. हा कधी चायनीज खायची इच्छा झाली ना खातोय, माझं म्हणणं नाही. त्याला सांगा की तू जे बनवणार आहे त्याच्यामध्ये 3 ॲटम टाकू नको, मग बनवून मी खातो. नंबर 1, ते लाल ऑइल, ते काळं ऑइल म्हणण्यापेक्षा त्याला कलर म्हणतात, अजिबात खायचं नाही. काय गुलाबी हागायची का तुम्हाला, काय लावला ते लाल खाता मोकार दिसायसाठी फक्त ते पोषणाचा हे, आणि काय त्यात पोषक आहे, मैद्याचा बदल बनवलेल्या रेडीमेड शेवया असतात फक्त उकळतात ती, असं आहे. ते लाल रंग नका टाकू. अजिनोमोटो नावाचा पदार्थ चव आणि टेस्टिंग पावडर म्हणतात, ते नका टाकू. आणि नंबर 3, 40 रुपये लिटरचं पाम तेल असतं, ते रक्त गट्ट करतं, त्याच्या स्निग्ध पदार्थ रक्तात फिरत्यात, गुठळी तयार होते आणि अटॅकने माणूस तोंडासून जातो, ते नको टाकू किंवा कमी टाक थोडं नॉर्मल. हे 3 ॲटम केले बिगर त्याला सुद्धा करता येतं त्यांना, करायचं म्हणल्यावर करा आणि मग खा, काय गरज पडली का. मस्तपैकी दुसरं काहीतरी शेवाय बिवाय सांगा, उपीट सांगा आईला करायला, आई देते ना करून. हां कशाला ती लाल खातो लाल हागतो, अशी लोक आहे, जाऊ द्या बरोबर. त्या ह्या घटनेमध्ये खांद्या येतो, त्याच्यानंतर हे असं तळलेल्या टांगड्या बिंगड्या प्लॅस्टिकच्या हाडकं निघाल्या जातात, प्लॅस्टिकच्या हाडकाला मांस गुंडाळलं जातं, ती तळून का लोकांना वाटतं वरनं चिकनची टंगडी, अरे मग ह्यांना नुसत्या टांगड्या मिळतात 500-500 रचलेल्या, चिकन जातंय कुठं मग. लय जगात लय चित्र आहे, पण लोकांना काय ना फास्ट फास्ट लाईफ झाली फास्ट. त्या टांगड्या बी लाल ते टाकून तळलेल्या, जाऊ द्या बरोबर. ती सगळं पार्सल बिर्सल आलं, खायचं प्यायचं अमकं तमकं काय खातोय ती कळत नाही. नंतर पेल्यावर 15-20 मिनिटांनी चढली ना ती सुद्धा कळत नाही काय खातोय, रिटी येत लोक तशीच वडीत येत. हा ह्या घटनेमध्ये पार्टी झाली कधी बघा, आज आहे मंगळवार, पार्टी झाली शुक्रवारी संध्याकाळी 10-11 वाजले असते आणि CCTV चालू होते बरं का. तिघांची पार्टी बिर्टी झाली सगळी मस्त. ह्या तिघं जी आरोपी आहेत ह्यांचं एक प्लॅनिंग होतं, लक्ष होतं त्या सोन्यावर. यांनी काय डोकं लावलं तुम्हाला सांगतो. ह्या या तीन आरोपींची नावं तुम्हाला सांगतो. आफताब इसाक शेख, यशराज उत्तम कांबळे, वैभव गुरुनाथ पनगुले हा लातूरचा आहे आणि यशराज कांबळे हा प्रेमी, त्यांनी त्याची एक प्रियसी, काय असायला हरकत नाही, त्या प्रियसीला लग्नाचं वचन दिले पण भांडवल नाही. मग भांडवल कसं करायचं? 60 तोळं लुटायचं, 20-20 तोळं वाटून घ्यायचं. 10 तोळ्याची किंमत आज 1.5 लाख रुपये, सॉरी 15 लाख रुपये, 15 दुने 30 लाख रुपये. एकाएकाने 30-30 लाख वाटून घ्यायचं. मज्जानू लाईफ असं होत नाही. महाराष्ट्र पोलीसचं लांबलचक दांडकं, जेल बिल हे सगळं आहे ना त्याच्यासाठी. आणि हे समजा एखाद्या वेळेस गप बसल, पण वरची आहे ना बघणारी, असं नाही होत करून चालत. जगात तुम्हाला सांगतो, स्वतःच्या हाताने कष्ट केल्याशिवाय, नुसते कष्ट नाही, दिवसभर खांदा तुम्ही नुसती जमीन खांदायचं काम सगळ्यात जड असतं ते ना, त्या पाईपलाईन खांदणे बिंदणे, तेवढं गाम गाम होऊन खांदलं ना तुम्हाला 500 किंवा 700 मिळते. हां, पण हे जर स्मार्ट मेथड, कष्ट आधी स्मार्ट मेथड असेल ना, 5000 रुपये रोज रोजचे मिळू शकतात, ध्यानात ठेवा. अमृततुल्य चहा विकून 3-3 मजली बिल्डिंगा बांधणारे लोक पुण्यात येत, कळलं पाहिजे. एवढी खायला महाग असलेली UP Bihar इथे येऊन जगत यात, यांनी मेथड बी वापरतात. आणि हां, कोबी तो वाशी मार्केटला गेला कधी मुंबईला, कोबीची गोणी एक, त्याच्यावर अजून एक, 60-60 120 किलो वजन, मुंडकी आहो बिहारी. तू रुमाल बिमाल बांधतात मस्तपैकी, दणगाट खायला ती बी टमाटे बिमाटे गोळा करणार, लिंबाच्या काडीन दात घासणार. कष्ट करावं त्यांनीच. आपली पोरं हे आज कोणाची पार्टी आहे रे, आज इलेक्शन आलंय का, रॅक ठेव, 90 चल बजाव, काला कौवा काट खाएगा. ही असली अवलादी आपल्या नाही सुधरू शकत तुम्हाला. आणि यांचा भविष्य अतिशय वाईट आहे. हे एक तर तुरुंगात, नाहीतर सरकारी धान्य खाऊन कुठंतरी हमाल मजुरी करून, हा म्हातारपणी व्यसनं बिसनं असतात, लाव जुगारण लाव, हे असंच चाललं आहे पोरांचं. कळा ना, तसं नाही. आपण किती वर्षाचं आहे, आपल्याला कोणी काढलं आहे बा, आपण कोण आहे हे जाणून घ्या. किती वर्ष शिल्लक आहेत लक्षात ठेवा. माझा ऐका येड्याचा, तुमचं लय लय श्रीमंत होणार तुम्ही. हा, तुम्ही सेकंड हँड लक्झरी गाडीसुद्धा फिरू शकता, सेकंड हँड बरं का, नवीन आहे घ्यायची. असं फक्त डोक्यात ठेवा, आपल्याला कमवायची. ह्या पोरांनी ती प्रेमिका एकाची, एका एकाला पैसे पाहिजे होतं, तिघांनी मिळून ह्याला मारायचं ठरवलं बुवा. हे जे तृतीयपंथीत अय्यूब हुसेन सय्यद, वय वर्ष 50, त्याच्यातला जे एक आरोपी आहे त्याला कराटेसुद्धा येत होती. इतका मोठा 50 वर्षाचा धिप्पाड माणूस आहे, तो जर उलटला तर तिघांना हाणेन आपल्याला एकटाच. त्यामुळे यांनी अत्यंत टेक्निकली त्याला जखमी केलं. उशी गळ्यावर नाकावर दाबून त्या व्यक्तीची हत्या केली. मारलं तर मारलं, पुढं काय सगळंच्या सगळं सोनं घेतलं तिथून. कानात जे घातलेलं होतं फुलं बिलं, तर ते पण तिथं मला सांगते स्त्रीसारखा वेश असतो त्यांचा, असू द्या, ती फुलं काढण्याचं सुद्धा तसदी नाही घेतली त्यांनी, ती तोडून काढली. कानाच्या पाळ्या कट झाल्या होत्या दोन्ही बाजूनी. असं असतं गुन्हेगाराचं, लय अवघड आहे गुन्हेगाराचं. मग ती सगळं काढलं त्यांनी. DVR असतो तो घेतला, त्याच्यात रेकॉर्डिंग असतं CCTVचं, ते DVR घेतला, त्यांचा मोबाईल फोन स्विच ऑफ करून घेतला बरोबर. त्या व्यक्तीचीच मोटरसायकल घेतली. हां, मग चोराचं असंच असतं. उतारलं, यांना वाटलं I am don, I am king, I am झाटुमन. अजिबात नाही. हे कमी ना वरसारी काम, कारण वय कमी असते यांचं त्यांना. अरे दादा हो, तुम्ही तिथला पुरावा मिटवला, तिथला DVR घेतला, तुम्ही तुमची चोरी केली, अख्ख्या शहराचं वस्तीचं तुम्ही CCTV काढलं, हे तर कळायला पाहिजे ना, कळायला पाहिजे का नाही? नाही कळत. हां, गेले निघून त्या बिचाऱ्याला मारून, तृतीयपंथीयाला गेले निघून आपापल्या मार्गाने गेले. तर गेले कुठं, ते लातूरला गेले. तिसरा लातूरचा होता ना पंटर, तिकडे गेले. बरं जाऊ द्या. सकाळच्या पारी रोज चालणारा फिरणारा लोकांना अस्सलाम वालेकुम अमकं तमकं राम राम असा म्हणणारा माणूस दिसाना कुठं. आजूबाजूची लोकं चर्चा करायला लागली. वर त्या बिल्डिंगवर बघितलं तर बाहेरून कडी लावलेली. म्हणजे कुठं जात नाही, सांगून नाही, काय नाही, काय भानगडी. 2 वाजले दुपारच्या 2. शुक्रवारी रात्री घटना झाली, शनिवारी, आत्ता 2 दिवसापूर्वीचा विषय. पोलिसांना पाचारण केलं, पोलिसांची टीम आली, बघितलं तर आत मृतदेह. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस वरिष्ठांसकट सगळी टीम हजर झाली आणि त्यांनी ती वस्तुस्थिती पाहिले. प्रथमदर्शी अटॅक नाही काय नाही, हा खुनाचा वाटत होता आणि सोन्यासाठी होता, कारण काळाच्या पाण्या पोलिसांनी इतकं सुंदर काम केले. सोलापूर पोलीस स्टेशनचं विशेष आभार SP सकट. याचं कारण म्हणजे CCTV पोलिसांनी इतक्या क्विकपणे सोलापूर ते तुमचं लातूर हायवेचे इतके CCTV check केले. प्रत्येक वेळी हे संशय तिघं जर मोटरसायकलून जाताना दिसत होते. त्या गल्लीतल्या का CCTVमध्ये सुद्धा हे कॅच झाले होते. त्यांनी आता पोलिसांचे एक आराखडे असतात, ते काय सर्व सामान्यांना कळत नाही काय कसं. व्यवस्थित ट्रॅप लावून सगळा थोडी माहिती घेऊन 6 तासात पोलिसांनी उचलल्या, 6 तासात लातूरवरून 6 तासात आरोपी उचलले. उचलल्यानंतर थोडंसं आरती केली त्यांची, व्यवस्थित ते कबूल झाले. आता ही केस योग्य पद्धतीने बांधून ह्या व्यक्तींना तिन्हीला हे 15 ते 20 वर्ष सुटू शकत नाही, तुम्हाला सांगतो, असं मला म्हणायला हरकत नाही. 15 वर्ष तरी लागली ना, लय झालं. ह्या तिघांना एवढी अक्कल पाहिजे होती की सोन्यासारखं लाईफ आहे ह्या तिघांच्या आईवडील असत्यान, काहीतरी अपेक्षा असं ना हो पोराकडून कमीत कमी. हां, हे काय आईवडिलांना माहीत नसतं असल्या गोष्ट. त्याच्यामुळं जगात काही नाही करता आलं तरी आपलं जे पूर्वी जन्म केलेलं जे पाप आपल्या पोटाला आलं आहे, ह्या पापावर लक्ष ठेवा. नाही तर गतजन्मी केले मी पाप म्हणून मी झालो ह्याचा बाप असं मानण्याची वेळ आपल्या येऊ नये. आणि पोरांना योग्य ठिकाणी संस्कार देणं तर आवश्यक आहे, पण त्याचे मित्र पण चेक करा. नाही तर एकदा गोपशात आला ना कायद्याच्या, त्याचं लाईफ बरबाद झाल्याशिवाय राहत नाही. आणि मुळात प्रॉब्लेम असा आहे की मुलं एकच आहेत बऱ्याच जणांना, एकच मुलगा आता नको म्हणतात. हां, दुसरा तिसरा असा पहिली काही पाच पाच होती, काही जगायची काही मारायची, 10-10 पोरं होती, आता एकच. आणि तो जर असा वाम मार्गाला गेला ना तर आई वडील आपल्या आयुष्याचे 10 वर्ष लवकर मरतात, ही परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ह्या घटनेतून एवढंच घ्यायचं कमीत कमी की आपण नाही लय जमिनी कमवू शकत नाही, फ्लॅट घेऊ शकत नाही, मुलाच्या कमीत कमी संस्कार नीट झाले. आणि उद्याच्या 31 डिसेंबरला पोरगा जर न प्याता घरी आला, वास घ्यायचं उद्या, आज उद्या 2 दिवस, हा वास 1 तारखेला सुद्धा वास घ्या. हे नाही प्याता घरी आला ना तर आपण 100% कमावलं असं आईवडिलांनी समजायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी माऊली.